नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती बातमी अशी आहे की टीईटी परीक्षा सक्ती प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या अन्यायकारक निर्णयावर पंतप्रधानांची हस्तक्षेप अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने देशातील सर्व शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा सक्तीची करण्याचा निकाल दिला असून त्यानुसार इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत कार्यरत सर्व शिक्षकांना सेवा सुरू ठेवणे व पदोन्नतीसाठी ही परीक्षा अनिवार्य राहणार असल्याचे स्पष्ट केले आहे. या निर्णयामुळे देशभरातील शिक्षकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालेला आहे. या पार्श्वभूमीवर अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या अहिल्यानगर जिल्हा शाखेने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले असून सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हस्तक्षेप करून निर्णयावर पुनर्विचार करण्याची विनंती करण्यात आली आहे. संघाचे राज्य सरचिटणीस कल्याण लवांडे, राज्य संयुक्त सचिव राजेंद्र निमसे व राज्य संघटक बाळासाहेब कदम यांनी सांगितले की लवकरच महाराष्ट्रातील विविध पक्षांच्या खासदारांना ही विनंती पाठवली जाईल आणि संबंधित खासदारांनी लोकसभेत याबाबत आवाज उठवावा अशी मागणी संघटनेतर्फे केली जाणार आहे. तर मित्रांनो, नवीन अपडेट घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.